तर तुम्हाला आपल्या शॉपचा ॲड्रेस सांगतोय. खरवंडी कासार मेन चौक ते पात पाथर्डी रोड उजव्या साईडला आपलं शॉप आहे. आपल्या शॉपवरती दिवाळीनिमित्त सर्व प्रकारचं साहित्य एकाच ठिकाणी उपलब्ध आहे. याच्यामध्ये तीन फुटी तोरण, चार फुटी तोरण, पाच फुटी तोरण, आठ फुटी तोरण, दहा फुटी तोरण आणि बारा फुटी तोरण, खूप खूप वेगळी वेगळी डिझाईन आहे. जे तुम्ही कुठं आणि कधीही पाहिली नसेल, आपल्याकडे ती डिझाईन उपलब्ध आहे. तुम्हाला घरात लावण्यासाठी आकाशकंदील असतील, त्याच्यामध्ये copper, velvet, plastic, papers, Chhatrapati Shivaji महाराजांचे आकाशकंदील एकदम म्हणजे जबरदस्त आकाशकंदील आहे. त्याच्यामध्ये लाईट लावल्याच्या नंतर खूप भारी वाटणार, खूप मस्त वाटणार, याचा प्रकाश खूप मस्त पडणार आहे. याच्यामध्ये आपल्याकडे महालक्ष्मीच्या सर्व प्रकारच्या वह्या उपलब्ध आहेत. खतावणी आहे, महालक्ष्मी वही आहे, धनलक्ष्मी वही आहे. हे काचेला लावण्यासाठी लटकन वेगवेगळ्या प्रकारचे वेगळी वेगळी डिझाईन. हे पेपरमधलं शुभ दीपावली पण नाव आपल्याकडे उपलब्ध आहे. त्यामध्ये स्क्वेअरमध्ये शंभर पेजेस, दोनशे पेजेस, तीनशे पेजेस, चारशे पेजेस पण वह्या आहेत. वर्ष टू वर्ष चालणाऱ्या सर्व वही स्क्वेअर उपलब्ध आहेत. अजून तुम्हाला लाईटवरचे दिवे, पाण्यातले दिवे, नवीन नवीन जे आपल्याला कुठं उपलब्ध नाही ते आपल्या शॉपला उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करत आहोत. असे डिफरंट डिफरंट दिवे आहेत. आकाशकंदील पेपरमध्ये खूप वेगळे वेगळे आहेत. शुभ दीपावली लटकनसाठी एकदम आकर्षक आणि सुटसुटीत आहे. मटेरियल एकदम हेवी आहे पण येणार आहे आणि लो क्वालिटीचं पण येणार आहे. भरपूर वेगळे वेगळे आहे. याच्यामधले असा शुभ दीपावली, याच्यामध्ये प्रकाश वगैरे खूप मस्त डिफरंट पडतो. याच्यामध्ये बल्ब लावल्यानंतर हे छोटे छोटे दिवे आपण दारासमोर किंवा लट छोटे आकाशकंदील हे आपल्या दारासमोर आपण लावू शकतो, आकर्षक दिसू शकतात. याच्यामध्ये मोठी साईज पण आहे आपल्याकडे, छोटी मोठी मीडियम कॉपरमध्ये, वेल्वेटमध्ये आकाशकंदील एकदम लाईट वेट, लाईट जबरदस्त चमकणार. याच्यावरती मल्टी कलर पण आहे, श्रीराम प्रभूचे पण आहे, तर शिवाजी महाराजांचे पण आहे, तर तिरंगा पण आहे. असे मल्टी कलर हे पेपरमध्ये हे नवीन क्रंचमध्ये तिरंगा खूप डिफरंट आहे. हे डायरेक्ट लाईफ टाईम याला वापरू शकतो. असे आकाशकंदील पण आहेत आपल्याकडे, किती पण वर्ष वापरू शकतात आकाशकंदील. असे पण क्वालिटीचे आकाशकंदील आहेत, लाईट माळा आहेत, असे खूप वेगळे वेगळे आकाशकंदील आहेत. वेळ अभावी व्हिडिओ आपण हा शॉर्ट काढलेला आहे. तुम्हाला जर काही आवश्यकता असेल किंवा काही पाहिजे असेल तर लाईट माळा असेल, दिवे पाहिजे असतील, मेणबत्त्या पाहिजे असतील, वह्या पाहिजे असतील, सर्व प्रकारचे छोटे छोटे आकाशकंदील पण वेगळ्या वेगळ्या डिझाईनमध्ये उपलब्ध आहेत. स्टॉक हा कमी आहे, मर्यादितच आहे. त्यासाठी लवकर या शॉपला व्हिजिट द्या. आपल्याला जे साहित्य दीपावलीसाठी पाहिजे ते आपण शॉपवरून घेऊन जा. हीच माझी सर्व नम्र विनंती, सर्वांना नम्र विनंती आहे. धन्यवाद मित्रांनो.